तुम्हाला एखादं छानसं संघर्षमय जीवन असलेलं असं एखादं जर पुस्तक वाचायचं असेल तर मी आज तुम्हाला रेकमेंड करणार आहे ते व्यंकटेश माडगूळकर लिखित पुढचं पाऊल हे पुस्तक. ह्या पुस्तकाचा जो नायक आहे कृष्णा महार, हा महार जातीत जन्मलेला, पण त्याने त्याच्या वडिलांचा जो व्यवसाय होता, शेती किंवा जे काही आहे त्यांचं ते वडिलोपार्जित पारंपरिक, ते सोडून त्याने एक वेगळी वाट धरली. तो मुंबईच्या दिशेने आला. हा त्याचा संपूर्ण जीवन प्रवास, त्याचा संघर्षमय जीवन ह्या पुस्तकात मांडलेलं आहे. व्यंकटेश माडगूळकर आपल्या सगळ्याच रसिक मराठी वाचकांना माहितीच आहेत. सरस्वतीची लेखणी लाभलेला हा लेखक अतिशय सुंदर, सोप्या तरीही मनाला भिडणाऱ्या भाषेत त्यांनी हे लिखाण केलेलं आहे. हे पुस्तक वाचताना पदोपदी आपल्याला हा कृष्णा आपल्या आजूबाजूला जगताना, वावरताना जाणवतो. ती परिस्थिती, ते गावचं सगळं चित्रण आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. हे पुस्तक म्हणजे फक्त एक कथा नाही आहे. ह्या महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेल्या ह्या कृष्णाची कथा काल्पनिक असेल, पण ह्या कृष्णाने जे जीवन जगलेलं आहे तसे अनेक कृष्णा आज या संघर्षमय जीवनाला सामोरे गेलेले आहेत आणि त्याचीच कहाणी, त्याचंच प्रातिनिधिक स्वरूप म्हणजे हे पुस्तक. हे पुस्तक मेहता पब्लिशिंगने प्रकाशित केलेलं आहे आणि साधारण 160 रुपयाला हे पुस्तक आहे. मी बुकगंगावरनं मागवलं होतं. ह्या पुस्तकाची लिंक तुम्ही कुठे कुठे Amazon आहे, Bookganga आहे, जिथे कुठे आहे त्या प्रत्येकाची लिंक मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. हे पुस्तक तुम्ही जरूर वाचा आणि ह्या पुस्तक वाचल्यावरती तुमचा जो अनुभव असेल तो अनुभव मला कमेंट्समध्ये नक्की शेअर करा, किंवा तुम्ही जर आधीच वाचलं असेल तर तोही अनुभव मला तुमचा ह्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. आणि आपल्या अशाच पुढच्या पुस्तकाच्या रिव्ह्यूसाठी आपलं the Wachan Katta channel subscribe करा, शेअर करा. आणि जर आवडलं असेल तर तुमच्याकडेही देखील काही पुस्तकांचे रेकमेंडेशन्स असतील की ज्यांचा रिव्ह्यू आपण ह्या आपल्या चॅनलवर घेतला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर नक्की माझ्यापर्यंत कमेंट्समधनं ते पुस्तक पोचवा. धन्यवाद.